नमस्कार, मी सदानंद मुंडे आणि आपण पाहत आहात T V six Marathi. तर ताईंनो, तुम्हाला माहितीच असेल की ज्या महिलांची kyc चुकलेली होती त्या kyc दुरुस्त करण्यासाठी Ladki bahini योजनेमधील जे काही पोर्टल आहे ते आता चालू करण्यात आलेलं आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. त्या पोर्टलवर फक्त त्याच बहिणींची kyc होत आहे ज्यांची kyc चुकली होती. आता त्या kyc मध्ये सुधारणा करण्यासाठी त्यांना एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतची मुदतवाढ सुद्धा इथे मिळालेली आहे. म्हणजेच तुम्ही एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत ही kyc करू शकता. आता ही kyc फक्त ज्या महिलांची चुकलेली आहे त्यांनाच करता येणार आहे, कारण की इतर ज्या महिला kyc साठी त्यामध्ये आधार कार्डचा नंबर एंटर करतात तर त्यांना एरर दाखवत आहे आणि सांगत आहे की दुरुस्तीच्या लिस्टमध्ये त्यांचा आधार कार्डचा नंबर नाही असा त्यांना मेसेज येत आहे. म्हणजेच इथं हे समजते की ज्या महिलांची kyc पूर्ण झालेली आहे त्यांना अशा प्रकारचा मेसेज येतो, किंवा मग ज्यांची kyc चुकलेली नाही किंवा त्यांनी kycच केलेली नाही तर अशा महिलांना हा मेसेज येतो. परंतु ज्या महिलांची kyc चुकलेली आहे त्यांना मात्र इथे kyc करता येत आहे. म्हणजे सध्या जरी हे पोर्टल आहे हे फक्त चुकीची दुरुस्ती करण्यासाठीचं ऑप्शन आलेलं आहे या पोर्टलमध्ये, म्हणजेच बाकी जे ऑप्शन आहेत इतर जे अजूनही आलेले नाहीत. आता बघा, यामध्ये विशेष गोष्ट ही आहे की ज्यांची kyc पूर्ण झालेली आहे त्यांनी नोव्हेंबर किंवा डिसेंबर म्हणजे एकतीस डिसेंबर अगोदर ज्यांनी kyc केली आणि ती पूर्ण झाली, kyc successful झाली असेल त्यांना सुद्धा असाच मेसेज येत आहे. त्यांना सर्वच हप्ते वेळेवर बरोबर मिळत आहे. तरी पण त्यांनी जर चेक करायचं म्हटलं किंवा kyc आपली चुकली का किंवा आपली बरोबर आहे का नाही हे चेक करण्यासाठी जेव्हा त्या आपल्या आधार कार्ड नंबर टाकतात तेव्हा त्यांना सुद्धा असाच प्रकारचा एरर दाखवत आहे आणि त्यावर लिहून येते की दुरुस्तीच्या लिस्टमध्ये हा आधार क्रमांक नाही आहे. म्हणजेच इथे दोन गोष्टी आहे, ज्यांची kyc झालीच नाही त्या महिलांना सुद्धा अशा प्रकारचा मेसेज येत आहे आणि ज्यांची kyc पूर्ण झालेली आहे अगोदरच त्यांना सुद्धा अशा प्रकारचा मेसेज येत आहे. मग आता यावरून काय ठरवायचं, तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जर पैसे वेळेवर बरोबर येत असतील तर जे काही हप्ते सरकार तुमच्या खात्यामध्ये टाकत आहे त्यावेळी जर तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आलेला असेल तर मग तुमची kyc पक्की झालेली आहे, पूर्ण झालेली आहे, तुम्हाला घाबरायचं कारण नाही. परंतु तुम्हाला हप्ते मिळाले नसतील आणि kyc सुद्धा राहून गेलेली असेल तर मग अशा महिलांसाठी नवीन ऑप्शनसाठी आता मुख्यमंत्र्यांची चर्चा सुरू झालेली आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. डबल आनंदाची बातमी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्यांची kyc राहून गेलेली आहे आणि आतापर्यंत त्यांना अजूनही ऑप्शन आलेलं नाही तर ते एडिट ऑप्शन येण्यासाठी आता या पोर्टलमध्ये सुधारणा करण्याची सरकारची म्हणजे मुख्यमंत्र्यांची चर्चा सुरू झालेली आहे. ही एक मोठी आनंदाची बातमी आहे आणि दुसरी आनंदाची बातमी मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता बघा, ज्या महिलांची kyc राहून गेलेली आहे किंवा ज्यांना kyc करताच आलेली नाही संबंधित वेळेप्रमाणे म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांना kyc करता आलेली नाही त्यामध्ये वेगवेगळे कारण असू शकतात, ज्यामध्ये ओ टी पी व्यवस्थित बरोबर वेळेवर न येणं किंवा पोर्टल व्यवस्थित न चालणं यामुळे त्यांची kyc झाली नाही किंवा मग त्या संभ्रमित होत्या, कारण नेमकी kyc कुठे करायची, आपण आधीच केली आहे का हे त्यांना समजत नव्हतं.
तुम्हाला माहीतच असेल की आधी kyc म्हटलं म्हणजे बँकेचं आधार कार्ड आणि डीबीटी लिंकिंग असते, त्यालाच आपण kyc म्हणत होतो. परंतु आता ही नवीन kyc काढल्यानंतर खूप साऱ्या महिला भ्रमित झालेल्या होत्या. नेमकी kyc कोणती करायची, कुठे करायची हे माहिती नसल्यामुळे त्या राहून गेल्या किंवा ज्यांनी प्रयत्न केले पण त्यांना ओ टी पी वेळेवर आला नाही किंवा पोर्टल उघडत नव्हता किंवा इतर काही कारणं होती, त्यामुळे त्यांची kyc राहून गेली. म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्या काही कारणास्तव आपली kyc करू शकल्या नाही. तर अशा सर्व महिलांसाठी आता सरकारने जे नवीन पोर्टल चालू केले आहे kyc साठी, त्यामध्ये सध्या फक्त चुकीची दुरुस्ती करण्यासाठी ऑप्शन चालू आहे, परंतु यामध्ये आणखीन बदल करण्यात येणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. शासन निर्णयामधून सुद्धा मी माहिती समोर आणलेली आहे. या अगोदरच सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे आणि शासन निर्णय सुद्धा दाखवलेला आहे, कारण की या पोर्टलमध्ये वेळोवेळी बदल करण्यात येतात आणि त्या बदलानुसार नवीन ऑप्शन मिळणार आहे. ज्या महिलांची kyc झालीच नाही त्यांच्यासाठी, तर आता या सर्व बहिणींसाठी नवीन kyc option लवकरच चालू करण्यात येणार आहे सरकार, आणि त्याबद्दल सकारात्मक चर्चा सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली ही चर्चा करण्यात आली असल्याचं समजत आहे. आता दुसरी मोठी खुशखबर सांगतो, ज्या बहिणींची kyc झालीच नाही त्या बहिणींना सर्व हप्ते मिळणार आहेत. लक्ष देऊन ऐका, तुमचे जे काही नोव्हेंबर पासूनचे पैसे बाकी असतील, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल किंवा मे किंवा जून असेल, हे सर्व हप्ते आता तुम्हाला मिळू शकतात. मी कालच एक व्हिडिओ टाकला आहे, जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो बघून घ्या, ज्यामध्ये शासन निर्णय दाखवलेला आहे. त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जूनमध्ये सुद्धा kyc option मिळू शकते, परंतु अंदाज असा आहे की पुढील पंधरा दिवसांमध्ये हा ऑप्शन मिळू शकतो. जर पंधरा दिवसात मिळाला तर फारच चांगला, आणि जर जूनमध्ये ऑप्शन आलं तर जूनपर्यंतचे सर्व हप्ते एकत्र खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर आता एकूण एकूण काय, तर तुम्हाला घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, चिंता करायची नाही. मी आधीपासूनच तुम्हाला धीर देत आलेलो आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींना टेन्शन मुक्त करण्याचं काम करत आहे. मी आधी सांगितलेलं होतं की मुदतवाढ मिळणार, तर ती मिळाली आणि ऑनलाईन kyc option मिळणार तो मिळाला. आणि आता सांगतो की ज्या बहिणीची kyc झालीच नाही त्यांच्यासाठी नवीन ऑप्शन येणार आहे. हे पंधरा दिवसात येऊ शकतं किंवा एप्रिल, मे किंवा जूनमध्ये मिळू शकतं. त्याचबरोबर तुमचे थकीत पैसे सुद्धा इथे मिळणार आहेत, तेही एकत्रित, म्हणजे तुम्हाला डबल खुशखबर इथे मिळणार आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही, तुमची सुद्धा kyc होणार आहे. आणि वेळोवेळी मी तुम्हाला सांगतो की जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ बघावा आणि शेअर करावा, कारण अधिकारी वर्गापर्यंत हे व्हिडिओ गेले तर त्यांनाही या समस्येची जाणीव होईल. अन्यथा ज्या प्रकारे आधी आंदोलन आंदोलन झाले होते तशी घटना पुन्हा घडू नयेत यासाठी सरकारने निर्णय घ्यावाच लागेल. या पंधरा दिवसात खुशखबर मिळेल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.